नमस्कार बहिणीनो, आज आलोय बघा धोंडवाडीच्या रानात. तर जावला घेऊन जाऊ म्हणजे आधी येतेच बरं का, पण आज मी त्यांच्या संग आली आहे. तर आपलं ही रान आहे ना नीट करून व्यवस्थित आम्ही पिकवणार आहे. होय ताई?
इकायचं कॅन्सल झालंय आता. ही जी काय आमचं रान आहे ना सगळं, अहो, हे रान हा इथं 1.5 एकर आमचं काय असेल ते समजा 1.5 एकराचा मोठा गट आहे आमचा. मग हे आता काय ठरलं या इकायचं कॅन्सल. लय झालं बाचाबाची, लय कुटाणा, लय डोक्याला लय लय टेन्शन, त्यामुळं रान इकायचं कॅन्सल.
लय लय टेन्शनच ही म्हणजे.
आता काय असेल ते समजा रान बघा पिकून शिना काहीतरी एखादा होल घ्यायचा आणि डायरेक्ट टिबक करून शिना ऊस लावून टाकायचा. नो टेन्शन, नको टेन्शन, कुणाला काय म्हणाय ना ग, कुणासंग भांडाय ना ग, आणि कुणाला म्हणायचं नाही बाबा आमचं बांध फुटला आणि झालं. काय असेल ते व्यवस्थित करायचं. तू तुझ्या मार्गानं, आम्ही आमच्या मार्गानं. होय.
तर आम्ही सुरुवात पण केली बरं का, जे म्हणजे काय असेल ते नीट करायची, झाडं ती काढायला चालू आहे ती.
हा,
होय ताई? सगळं जिथले इथं बाबळीची झाडं ती काढायला चालू आहे ती.
झाडं हे काढले ती अवघा इकडं स्वच्छता करायला चालू आहे. काय बाय इकडं कट झालंय. आता काय करायचं, जेसीबी लावून शिना घ्यायचं दाबून शिना लावायची एक काडी, मग ढुनू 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 जातंय की जळून शिना. वय काय राहतंय काय तवा.
आणि काय राहत नाही. आणि त्यात कसं आहे माहिती आहे का, साईडनं पण जी पिकं येते त्यामुळं आपल्याला नियोजन करून व्यवस्थित मधोमध्ये आणून सगळं लेवलमध्ये एकदम ते काय असेल ते पिटवून द्यायचं आहे.
पिकायची जरा.
तर बघा ही अशी मोठी मोठी झाडं आहे ती आधी हां मग ती काढून घ्यावं लागणार आहे ते.
फासवाड बाबळी चिलारी ही काय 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 गोसाडाची ही झाड आहे ती, बाबळी आहे त्या, बोराटी आहे त्या, ही समधी अशी इकडं टाकलंय बरं का कट करून शिना. इकडं काय फुकाटच दिली बरं का ही लाकडं.
हे काय कट करून
आम्ही काय पैसे नगन काय नग म्हणलं, फक्त आमचं रान तेवढं रिकाम करा म्हणलं, आम्हाला परदेशी नांगरायचं आहे म्हणलं रान, त्यामुळं रान होता होईल आमचं रिकाम करा म्हणलं.
आणि आता एक कट करून टाकली ती ती सुकणार, त्यामुळे मग परत पेटत या त्यामुळं.
लगे पेटतंय, पेट धरतंय ना. आता काय झालंय, ऊन पण पडायला लागलंय, ऊन पण जरा कडक.
हां आता झालं होळीत थंडी जळून जाते, त्यामुळे आता
हा रान रिकाम म्हणजे झालेलं आहे.
ती बघा हे
तिथलं कसं दिसतंय, गोडझार रान दिसते ती.
खाली पण बरं का गहू आहे. इतकं असं पटंगणाचं रान, इतकं मोकळं मोकळं रान आहे ना, ती वेगळं दिसतं या. ही जरा झाडांमुळं ती गुंतलंय रान, ते आपल्याला रान दिसून येत नाही.
हे आता जेसीबी लावायचा की वंडकं जे आहेत ती वंडकं काढून टाकायचं. जे इथं मोठं वंडकं तुला दिसतंय का इकडं, तेव्हा इथं एक वंडका आहे आणि तिथं एक वंडका आहे.
हां होय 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 हाय तर तिथं. हां
ती वंडका सरळ जेसीबी लावायचा आणि उकरून काढायचं वंडका, कारण की तिथं आपल्याला ट्रॅक्टर चालत नाही ना, मधोमधच होतंय.
उकरूनच काढायचं का असं नो.
त्यामुळं ती सरळ वंडका काढायचा आणि लेवल करायची आधी रानाची सगळी काय असेल ती लेवल घ्यायची करून सुद्धा.
हां ते आपल्या डोक्यात जे काय आपण विकायचं म्हणत होतो ते आता पूर्णपणे काढून टाकले, नको वाटतं या. आता हे असं चांगलं ह्याच्या अगोदरच केलं असतं तर आज कुठं तर पिकं बघायला भेटली असती माहिती आहे का.
बरं झालं असतं, आधी टकोर चालवलं असतं.
लोकांनी पण असा फायदा घेतला नसता, आम्ही पण येणं जाणं ठेवलं असतं. आता येतोय तर एवढं कळलं, त्यातनं पण आम्ही एवढी हालचाल सुरू केली आहे. पण जवळ पण नाही व तिथनं इथपर्यंत यायचं
लांब आहे धोंडवाडी ती खिलारवाडी यांना म्हणजे भाळून इथनं 2-3 किलोमीटर आहे आता, 3-4 किलोमीटर असेलच भाळून इथनं.
हाय.
तिथनं यायचं घरी, तिथं लेकरं गुरं ढोरं येणं होत नाही म्हणून आम्ही म्हणलो होतं इकून टाकायचं. पण की ह्यानी म्हणतात आता ऊस लावायचा आणि डायरेक्ट टिबक केल्यावर 2-3 दिवसाला आलं तरी चालतं या.
बघायचं नाही तर काय, सकाळी यायचं आणि संध्याकाळी जायचं, असं काय तर करूया.
काय करावं तर लागणारच आहे आता कुठं तर आपण हालचाल केल्याशिवाय भाग नाही, नाहीतर दुसरीच फायदा घ्यायला लागली ह्याचा.
हा, असं केल्याशिवाय चालतच नाही. आता की कसला घ्यायचा अजून? अजून कसला घेतलाय?
घेतलाच.
अजून अजून कसला घ्यायचा आहे?
बघा की हाय का, हो का.
हा, अजून कसला घ्यायचा आहे?
लय म्हणजे लांबचं उदाहरण नाही, ते बांधाचं सुद्धा एकोपा नाही कुठं वाकडन तिकडन काय कसं केलं या.
लय वाटोळ केलं बघ.
लय वाटू.
आणि झालं पण. पण कसं आहे, सत्याच्या मागं हमेशा देव असतो, कुठं नाही कुठं. संकटाच्या तोंडाला आल्यानंतर ना त्याला दरवाजाही देव दाखवतच असतो.
आता पण पोटात असं कालवत असं नुसतं रान नीट करायला लागलोय ते उगं बघवत सुद्धा नसल.
मग चालू बोलाव चालू झाली, चालू बोलाव चालू झाली. आता असं तसं माणसांना नीतिमत्ता चांगली ठेवली ना आणि स्वच्छ मनानं जर आपण बोललो, पोटात एक आणि होटात एक असं केलं ना, त्या व्यक्तीचं आयुष्यात कधी सुद्धा चांगलं होत नसतंय. त्यामुळं निर्मळ मनानं माणसानं राहावं. जोपर्यंत माणसाचं मन निर्मळ आहे ना तोपर्यंत बघा काय सुद्धा अडचण येत नाही.
अडचणी आता भरपूर आली ते ते आणि कसं केलंय माहिती आहे का, आमच्या ती शांत बसण्याचाच फायदा घेतला काय कोणास ठाऊक.
असू दे की आता झालंय ना.
मला ते म्हणजे मागचं जरी काढायला गेलं ना माझं डोकं नुसतं संतापतं, का म्हणून असं माणसं करते ते.
आता तिथं आहे ती बघा, ती दोघं जण आहे ती. आता निघालोय बघा आम्ही दोघं पण आलतो.
हाय ती बघा ते.
लेकर तेवढी दोन घरी येते. सुखाचं नाही यायचं जायचं यायचं जायचं, सगळी कामं खोळंबते. ते मला तर मसाला पॅक करायचं होतं तेवढ्यातनं पण हिला म्हणलं ॲड्रेस लिहून उद्याच्याला मसाला पॅक करायला. ॲड्रेस तेवढा आज लिहून घेतले तर आता उद्या नाही तर संध्याकाळी बघा 12 वाजून नाही तर 1 वाजून मला मसाला पॅकिंग करून घ्यावं लागतंय. कारण की उद्याचं नियोजन जरा वेगळंच आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन नियोजन नेमकं काय आहे काय नाही ती. होयच आता.
म्हणून मग नियोजन हे केल्याशिवाय पुढची कामं होत नाही ते हो.
हां, होत नाही ती.
आणि ती एका कसं आहे माहिती आहे का, लेकरासनी पण सुट्टी येते, दादूला नंकारला सुट्टी आहे, त्यामुळं कुठं तर आम्हाला इकडं येणं जाणं होतंय.
हां,
तर आता घरी काय म्हणून काम नसतंय होत आहे.
लेकरं आहे ती, गुरं डोर
हां, गुरं आहे ते, रानच
शेरड करड घरी नसली की लगी शेरडांचं तर लय भ्या आहे. रानातली वस्ती आहे, कोंबड्या ही आहे त्या शेरड करड.
सुटलं केलं कुठं जातं.
अहो लांडगं कोल्याचं ती मेन भ्या आहे, दुसरं काय नाही. धरलं नरड्याला काय कोण आहे छो खुड म्हणायला सांगा बरं. त्यामुळं घरी माणूस रानातल्या वस्तीला असणं लय गरजेचं आहे.
आणि त्यात इथं येऊन राहणं पण आणि ती भाऊभाऊ पण तुटून नाही जमत होत आहे. त्यामुळं काय विचार करत आता ताय म्हणते ते तसंच करायचं, एक दिवस येण्या जाण्याला का जाईना तसं करायचं, पण करायचं, सोडाय ना.
जिद्द सोडायची नाही.
आणि जिद्द के म्हणजे
खरं सांगते बरं का बहिणीनं, माणसापाशी जिद्द असले ना माणूस काय पण करू शकतंय. फक्त माणसाची जी जिद्द आहे, जी चिकाटी आहे ती सुटली नाही पाहिजे. तर मग संकट येऊ द्या, पडू द्या, उठू द्या, त्यातनं सूर्य उदय मस्त सुंदर आणि चांगला झाल्याशिवाय राहत नाही. हिला सांगण्याचा लय प्रयत्न करते पण ही आमची कसे जरा ऐकून घेत नाही हो.
<laughs> किती
एक दिवस नक्की प्रत्येकाचा येतोय, मग आपला काय येणार नाही? एक ना एक दिवस नक्की चांगला येणार आहे. फक्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. हिचं जरा हिला कळायसाठी थोडं तिथं चटकं दोन बोलली आहे, हिजीला समजते मी कशा पायी बोलली.
समजतंय बरं का मला ते काय म्हणते त्या.
काय करते व्हिडिओ कंटिन्यू टाक नाही व्हिडिओ, मी तिला प्रयत्न करते, सांगते व्हिडिओ टाकत राहा, टाकत राहा, टाकत राहा, एक ना एक दिवस नक्कीच तुझा चांगला येणार. पण ही काय म्हणते, ताय अव मला कटाळच येतो या, मला कामच लय असतंय, मी काय करू? काम तर काहीच नसतंय, आळसूनच जाते रिकामी.
<laughs> त्यात
चिकाटी माणसापाशी मेन आहे बघा. चिकाटी सोडा, काय पण अडचण येऊ द्या, आपण भलं कुठेही असू द्या, आपण टायमिंगला आपलं पडलं पाहिजे आणि झालंच पाहिजे. वेळ ही महत्वाची आहे.
आणि ताईचं सांगणं मला एका मोठ्या बहिणीप्रमाणे असतं बरं का. ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकत नाही त्यावेळेस मला हमखास आणि येऊन विचारते त्या, तू टायमावर व्हिडिओ टाकत नाही का, टाकत नाही ती सुद्धा सांगाय म्हणजे मला विचारते त्या. पण माझं पण कारण मी सांगत असती बरं का. पण ती म्हणते त्या तसं करत जाऊ नको, जिद्द ठेव, जिद्द ठेवलं ना तुला एक ना एक दिवस नक्की यश मिळत असतं. आणि ती स्वतःचं उदाहरण देते त्या. खरं बरं का, ताईनं एवढा संघर्ष केलाय ना, आज त्यांना ती फळ भेटलंय पण खरंच बरं का.
भेटले फळ मला.
आणि ती ताईचं बरोबर आहे, ज्यावेळेस आपण संघर्ष करतो ना त्यातनं खरंच काहीतरी चांगलं कुठं तर घडतं.
अगं एक दिवस असा, एक दिवस तसा, एक दिवस असा, एक दिवस, एक नाही एक दिवस चांगला येईल का नाही?
हां, जीवनात
आपण काय पाप्याचं पाय धुतले तर का?
नाही तर धुतलं, पण जीवनात पण चढ उतार असते तो कधी.
हा, कुणाकडे लक्ष द्यायचं नाही.
हां, मग काय तर.
आपण आपली मुलगी प्रयत्न करत राहायचं. भाऊजी नाही तुला साथ दिली तर ना देऊ दे, पोरगी आहे ना तिला घेऊन ना व्हिडिओ बनवायचं. पण व्हिडिओ बनवायचं म्हणजे बनवायचं, खाडं करायचं नाही. भलं काय व्हायच ती होती, पण व्हिडिओला खाडं करायचं नाही. ही लय मोठी ताकद आहे, हिला कळलं नाही अजून पण, पण ही मोठी लय ताकद आहे.
नाही ताईनं आता एवढं माझं कान <laughs> उघडले आता म्हणल्यावर आता मला कंटिन्यू म्हणजे
किती वेळा उघडती पण ही का एक ना एक दिवस नक्की मिळणार म्हणजे मिळणार, वेळ लागणार.
आणि देर आहे पण अंधेर नाही.
देवाच्या घरी अंधार अंधार नाही. मग ही चांगलं प्रेम
आणि कसं आहे माहिती आहे का, ताईनं आजपर्यंत जे मी व्हिडिओ टाकत आली आणि मी इथपर्यंत आली, ती ताईनं सांगून काय असेल ती ताईनं शिकवून ती मी इथपर्यंत पुढं आलती बरं का. पण थोड्या काय तर कारणाने मी खचली होती, टाकत नव्हती.
खचू नको, खचू नको, त्यातनं पण मार्ग काढेन मी. चल.
काढता का?